मला हे सांगायचं आहे की जो आता ज्वलंत प्रश्न जे की आरक्षणाचा चालू आहे या विषयावर आपण बघितला असता गेल्या अनेक दिवसापासून मराठा बांधव हे आरक्षणासाठी झगडत आहे, झुंजत आहे, परंतु आज कुठल्याही पद्धतीचं त्यांच्या पदरी यश हे पडलेले नाही. मला आरक्षणाच्या बाबतीत हे सांगायचं आहे की मराठा बांधवांना मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजेच कुणबी हे आरक्षण ओबीसीमध्ये आहे, मग ओबीसीमधूनच त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे आणि सगळे सोयऱ्याची जी अंमलबजावणी आहे ती झाली पाहिजे. का झाली पाहिजे? कारण महाराष्ट्रामध्ये ज्या कुणबी नोंदी काही सापडल्यात तर सगळ्याला सापडल्या नाहीत, परंतु काही जणाला त्या नाही सापडल्या, म्हणजेच त्या एकतर नष्ट केल्यात किंवा ते गहाळ केल्यात अशा पद्धतीचं दिसते. कारण त्याच्या आधारे कुणबी नोंदी जे मिळाल्यात त्याच्या आधारे सगळे सोयऱ्याचं अंमलबजावणी झाली पाहिजे. म्हणजेच एकंदरीत जो मराठा समाज आहे सकल हे मराठा आरक्षणामध्ये येऊन जाईल. सद्यस्थितीमध्ये ही गोष्ट सांगायची म्हटलं, आता आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न पेटलेला आहे. गेल्या सत्तर वर्षापासूनचा हा लढा आहे. याच्यामध्ये काँग्रेसची सत्ता होती, त्यांनी आतापर्यंत मराठ्याला आरक्षण दिलेलं नाही. ज्या नोंदी आहेत कुणबीच्या एक तर दाबून ठेवल्यात आणि त्या नष्ट केल्यात. ह्याला आतापर्यंत नांदेड जिल्ह्यात तर याचा खूप जास्त तीव्रता जास्त आहे, म्हणजे कुठल्याही पद्धतीत आपल्याला नोंदी सापडत नाहीत नांदेड जिल्ह्यात विशेषतः. इतर महाराष्ट्रात काही जागी सापडत आहेत, काही जागी सापडत नाहीत, तर याला जबाबदार कोण? दुसरी गोष्ट, आंतरवाली सराटी येथे जो मराठा बांधवांचा लढा उभा झाला होता आणि त्याच्यातून उपोषणातून आरक्षण मागत होते, त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला आणि तिथून एक आंदोलन चिघळलं, मराठा पेटला. म्हणजे एक लोकशाही माध्यमानं उपोषण करून सुद्धा जर आरक्षण मागत असाल तर हे सरकार जर काट्या घालत असेल माता भगिनीवर, तर हे अन्यायकारक जे काही सरकार आहे यामुळं जे की आता आपण मराठा आरक्षणाचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, यासाठी असं ठरलं होतं की जिल्ह्यातून दोन उमेदवार द्यायचे गाव परत, ते पण कॅन्सल झालं. एक तरी द्यायचा, ते पण कॅन्सल झालं. जनतेपुढे हा प्रश्न पडला आहे की आता आम्ही मतदान करायचं कोणाला? जनता आज परेशान आहे. काँग्रेसनं मराठा आरक्षणावर अन्याय केलेला आहे, भाजपनं पण केलेला आहे, मग आरक्षण करायचं कोणाला? कोणीतरी एखादा उभं टाकला पाहिजे. तर तोही माझा मानस आहे की जनतेला आपल्याला या आरक्षणाचा लढा जी ज्योत आहे ते तेवत ठेवण्यासाठी, प्रज्वलित ठेवण्यासाठी हा माझा उमेदवारी अर्ज आहे. या भोकर नांदेड लोकसभा जे काही क्षेत्र आहे त्यामध्ये माझा अपक्ष असा लढा आहे. आरक्षणाची व्याख्या सांगायची म्हटलं तर गरजवंत मराठ्यांचा हा लढा आहे. याच्यामध्ये काही काही मरा समाज बांधवाचा विरोध केलेला आहे नारायण राणेसारख्या व्यक्तीने की बाबा आरक्षण नको, काय की असे काही नेते बोलत नाहीत किंवा काही उलटे बोलतात, याच्यातून त्यांना गरज नसेल, परंतु गरजवंत मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, ते भेटलंच पाहिजे. आरक्षणाचा विषय अजून जर सांगायचा डीपमध्ये म्हटलं तर ओबीसीमध्ये अनेक जाती होता, एस सीमध्ये अनेक जाती होता की ते आरक्षणात आहेत, परंतु ज्याचे धागेदोरे आहेत, लगेदोरे आहेत त्याच आरक्षणाचा लाभ घेतात आणि अनेक जातीच्या आरक्षणात असूनसुद्धा बरेच वंचित आहेत, त्यांच्यासाठी पण माझा लढा असेल की त्यांना त्यांनाही खऱ्या अर्थानं आरक्षणाचा लाभ गरजवंतापर्यंत गेला पाहिजे. अपंग व्यक्ती असेल, वयोवृद्ध असेल, माता भगिनी असतील, आरक्षणाचा जसे एस टी महामंडळामध्ये अपंगाला जागा असते, वयोवृद्धाला असते, ज्येष्ठ नागरिकाला किंवा महिलेला असते, तिथं आरक्षणामध्ये दुसरेच कोणतरी बसलेले असतात. एस टी महामंडळाचा अधिकारीसुद्धा कोणालाही काही बोलत नाही. एखादी माता माऊली उभी टाकलेली असते, एखादा अपंग उभं टाकलेला असते, त्याला जागा दिली पाहिजे. हे अशा पद्धतीचं आरक्षण असते. परंतु खऱ्या अर्थानं आरक्षण हे गरजवंताला भेटत नाही, तर त्याचा लाभ कोणीतरी म्हणजे ज्याला गरज नाही असाच घेतो. याच्यामुळं वंचित वंचित राहत आहे आणि फायदा ज्याला झाला की त्याच्या घरात एक एक दोन दोन नोकरीला तीन तीन चार चार लागलीत किंवा पुन्हा पुन्हा लागत आहेत आतापर्यंत, आणि एखाद्याच्या घरात काहीच नाही, त्यांनी रोजमजुरी करावी आणि यांच्याचं जं की लोकांचंच आपल्याला हमाली करावी अशा पद्धतीची कंडिशन झालेली आहे. तर या सगळ्या गोष्टीवर वाचा फोडण्यासाठी आणि जनतेच्या न्याय हक्कासाठीचा माझा हा लढा आहे. तो मी इथूनपर्यंत दिल्लीपर्यंत हा लढा लढेल आणि या अन्यायाला अशा महाराष्ट्रातील भारतातील जे काही समस्या होता त्यावर माझा वाचा फोडण्यासाठीचा हा नांदेड लोकसभेतून अपक्ष असा उभं टाकलेला उमेदवारीचा माझा अर्ज आहे, तो मी कायम ठेवील आणि जनतेच्या न्याय हक्कासाठी लढा देऊन तो मी जनतेला जिंकून देईल. जनतेला माझा असं आव्हान आहे की मी अपक्ष उभा आहे आणि मी एक सामान्य कुटुंबाचा आहे. लोकांपर्यंत आर्थिक कंडिशनमध्ये जरी नाही पोहोचलो तर या सोशल मीडियाच्या माध्यमातून हा माझा आवाज आपल्यापर्यंत येईल आणि आपल्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी पुढाकार घेईल. तर हे माझं मत आहे. धन्यवाद.